ब्रेकनंतर स्वागत. पालघर जिल्ह्यासह ठाणे मुंबई परिसरात चोरी घरफोडी करत थैमान घालणाऱ्या सराईत चोरट्यांची टोळी विरारमध्ये गजाआड करण्यात आली आहे. विरार गुन्हे प्रकटीकरणाच्या शाखेला यांना अटक करण्यात यश आलंय. या चोरट्यांनी 20 गुन्ह्यांची कबुली दिली असून त्यांच्याकडून 4,74,002 रुपयांचा मुद्देमालही हस्तगत झालाय. ठाणे, पालघर, विरार सर्वत्र चोरीचा थरार. घरफोड्यांचं थैमान, मान ना पान, चोरट्यांचं बस्तान. विरारचे सराईत चोर नागरिकांच्या जीवाला घोर. नागरिकांना ठेवायचे ओलीस, कामाला लागायचे पोलीस. 20 चोऱ्या घरफोड्या पडल्या महागात, टोळी पोहोचली तुरुंगात. विरार पोलिसांच्या ताब्यात असणाऱ्या या सराईत त्रिकुटाला पहा. क्वचितच असं कोणतं घर, कारखाने, दुकानं असतील जी त्यांनी फोडली नाहीयेत. चोरटे सराईत आहेत. दिनेश उर्फ डुंगाराम पटेल, नरपत उर्फ नपियो पटेल, सोहनलाल आचार्य अशी या चोरांची नावं आहेत. मूळचे राजस्थानचे राहणारे हे चोरटे चोरीसाठी नालासोपारा पूर्वेत यायचे. आचोळे तुळींज परिसरात यांनी दहशत माजवली होती. वसई, विरार, नालासोपारा परिसरात मोटरसायकल चोरी, दुकानं आणि घरफोडीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले होते. या चोरट्यांना पकडण्याचं पोलिसांसमोर एक मोठं आव्हान उभं ठाकलं होतं. पोलिसांनी अत्यंत शिताफीनं या चोरट्यांचा माग काढला आणि या चोरट्यांना बेड्या ठोकल्या आहेत.
माझा DBचा जो स्टाफ आहे विरार पोलीस स्टेशनचा PSI वाघ आणि स्टाफ यांना सूचना दिल्या होत्या की या घरफोड्यांचं डिटेक्शन करावं. त्या पद्धतीनं त्यांनी जागेची पाहणी केली काही गुन्ह्यांच्या ह्याची. त्याच्यानंतर तांत्रिक विश्लेषण आणि CCTV याचा आधार घेऊन 3 संशयितांना ताब्यात घेतलं. 9 तारखेला त्यांना अटक केलं आणि त्यांच्याकडून साधारणपणे 20 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्या 20 गुन्ह्यामध्ये वाहन चोरी म्हणजे 20 गुन्हे उघडकीस आणले, त्यात 3 motorcycles, 2 laptop, 45 mobile phone, TV, fan, mixer, किराणा माल आहे, कॉस्मेटिकचं सामान आहे, असा एकूण 4.75 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
विरार पूर्वेकडील मनवेलपाडा परिसरात कपड्याच्या दुकानात झालेल्या चोरीत दुकान उचकटून चोरी करतानाचा एक सीसीटीव्ही तपास पथकाच्या हाती लागला होता. याच सीसीटीव्हीच्या आधारे या 3 संशयित चोरट्यांना नालासोपारा पूर्वेकडील धाणीव बागेतून पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी विरारमध्ये 13, तुळिंजमध्ये 2, नालासोपाऱ्यात 1, वालीवमध्ये 2, वसईत 1 आणि भाईंदर नवघरमध्ये 1 अशा 6 पोलीस ठाण्याच्या हद्दीत 20 चोऱ्या केल्याची कबुली दिली आहे.
आणि यांची जी पद्धत होती ती शटर उचकटून होती. काही ठिकाणी मास्टर कीचा सुद्धा वापर केला होता आणि गाड्यांचा जो चोरी केलेला आहे त्यात मास्टर कीचा वापर त्यांनी केलेला आहे. आणि हे जे आरोपी आहेत हे स्वतःच्या चैनीसाठी चोरी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे आणि रेकॉर्डवरचे आहेत.
या गुन्ह्यात चोरी झालेल्या 3 ॲक्टिवा, 2 लॅपटॉप, 55 विविध कंपन्यांचे mobile phones, TV, fan, mixer, किराणा माल, कॉस्मेटिक सामान असा एकूण 4,74,000 मुद्देमाल पोलिसांनी चोरट्यांकडून हस्तगत केलाय. अटकेतील चोरटे दिवसा टेहाळणी करायचे, रात्री घरफोड्या करायचे. मास्टर चावीनं पार्किंग आणि सोसायटीच्या परिसरात लावलेल्या मोटरसायकलचे लॉक तोडायचे, मुद्देमाल चोरून पसार व्हायचे. चोरटे केवळ चैनीसाठी चोऱ्या करत असल्याचं तपासात उघड झालंय. या चोरट्यांकडून आणखीही मोठ्या गुन्ह्यांची उकल होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. पोलिसांनी केलेल्या या कारवाईनंतर नागरिकांनीही सुटकेचा निश्वास टाकलाय. Vijay Gaikwad, TV9 Marathi, Nalasopara.